नमस्कार, Smita's GSB Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एक अत्यंत ऑथेंटिक अशी रेसिपी, GSB recipe पाहणार आहोत. रेसिपीचे नाव आहे सोई पोळे. पाहूया ह्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं. हे एक वाटीभर तांदूळ मी सकाळीच भिजत घातले होते. 3-4 तास भिजल्यावर त्याला आपल्याला वाटून घ्यायचंय. ह्याच्यात अर्धा चमचा मेथी टाकलेली आहे, ती पाण्यात भिजत घातलेली आहे. हीच वाटी अर्धा वाटी जवळजवळ मी पोहे पाण्यात भिजत घातले होते आणि अर्धा वाटी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे तिन्ही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी तांदूळ आणि मेथी टाकलेली आहे. आता घालूया खोबरं आणि पोहे आणि अगदी छान गंध असं वाटून घ्यायचंय आपल्याला, एकदम बारीक वाटायचंय. तांदूळ आणि वाटून तयार आहेत. तर ह्यात टाकायचे आपल्याला हळद, मीठ चवीनुसार आणि गूळ 2 टीस्पून आणि हे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि फर्मेंट करायला रात्रभर ठेवून द्यायचं. पीठ आंबून 7-8 तास झालेले आहेत आंबवायला ठेवल्यानंतर. पाहूया ते कसं झाले, पाहू शकताय. आता ह्याचे आपण डोसे काढून घ्यायचे आहेत. डोश्याचा पॅन गरम करत ठेवलाय, ग्रीसिंग करून घ्यायचंय. तुम्ही तुपही वापरू शकता, तुम्ही गोड तेलही वापरू शकता आणि कोणाला खोबरेल तेल आवडत असेल तर तो खोबरेल तेलही वापरू शकता. मस्त असे एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. तुम्हाला जर एकाच बाजूनी फ्राय करायचं असेल तर एका बाजूनी भाजायचं, दुसऱ्या बाजूनी नाही भाजले तरी चालतं, पण मी दोन्ही बाजूनी भाजून घेते. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
थोडंसं तूप किंवा तेल घालून घ्यायचं. मस्त रुचकर अत्यंत ऑथेंटिक असे सुईपोळे तयार आहेत. त्याच्याबरोबर आहे चटणी. तर माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करून पहा. माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.